अरे पोरी आल्या पोरी भारी, मोडून चाकोरी, त्यांची व्हायरल स्टोरी आली ट्रेंडिंगला. जणू चांदणी ही कोरी, करायाला पुरी आली ढगातून खाली बघा लँडिंगला.
पदरावरती जर तारीचा मोर नाचरा हवा, पदरावरती जर तारीचा मोर नाचरा हवा, संसारातून वेळ काढून खेळ खेळूया नवा.
आयोजित होम मिनिस्टर खेळ पैठणीचा हा कार्यक्रम तुमच्या रणसिंगवाडी या गावात संपन्न होतोय आणि या कार्यक्रमामध्ये आयोजकांच्या वतीने मी तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतोय. एकदा बसले आणि स्वतःसाठी एकदा छान टाळ्या वाजवून घ्या.
घड्याळाच्या काट्यावर कसरत तारेवर, घड्याळाच्या काट्यावर कसरत तारेवर. नवऱ्याची मर्जी राख, मुलबाळ सासू भार, जीव घेण्या गर्दीला या भिडताना आर पार. जीव तुझा भात्या परी रोज होई खाली वर, हिडगीला भिडणारी आगर.
बाई पण भारी देवा, बाई पण भारी र.
बाई पण भारी देवा, बाई पण भारी र, बाई पण भारी देवा, बाई पण भारी र, बाई पण भारी देवा, बाई पण भारी र, बाई पण भारी देवा, बाई पण भारी र. घड्याळाच्या काट्यावर कसरत तारेवर, घड्याळाच्या काट्यावर कसरत तारेवर. नवऱ्याची मर्जी राख, मुलबाळ सासू भार, जीव घेण्या गर्दीला या भिडताना आर पार. जीव तुझा भात्या परी रोज होई खाली वर, हिडगीला भिडणारी आगर.
बाई पण भारी.
घरच्यांनी टाळ्या वाजवल्या.
हा. दोन्ही पायांनी. हा, पुढे पाय पडला पाहिजे असा. असा. हा. जमतंय. करा, करा. काही नाही, वयाचं भान नसतं. करा, मस्त. जमतंय, जमतंय. चालू. जोपर्यंत तुम्ही दमणार नाही, तोपर्यंत थांबणार नाही. तुम्ही काय पडताय का थांब पडतोय? पटपट पटपट पास करायची. जेवढं तुमच्या हातात जास्त राहील, तेवढं तुमची बाहेर जाण्याची शक्यता जास्त. बसले टाळ्या. फास्ट. बसलेले. टाळ्या, टाळ्या बसलेले. वा वा.
पटापटा काढा.
फास्ट.
मुझे बता जरा, कहता क्या दिल तेरा, इश्क का रंग अग बाय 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 बाय.
पुण्य गावाची, पुण्य नावाची, पुण्य राज्याची तू ग राणी ग. आली ठुमकत, नार लचकत, आली ठुमकत, नार लचकत, मान मुरडत हिरव्या रानी. पुण्य गावाची, पुण्य नावाची, पुण्य राज्याची तू ग राणी ग. आली ठुमकत, नार लचकत, आली ठुमकत, नार लचकत, मान मुरडत हिरव्या राणी.
संतांच्या मुखी अमृताची गोडी, देवा सुखाने नांदू दे सोनाली आणि अनिलची जोडी.
शिवाजीरावांचं नाव घेते होम मिनिस्टर दिवशी.
कपाळावर लावते टिकली चंद्रकोर, अमोलरावांसारखे पती मिळाले, नशीब माझे थोर.
सोन्याचा कळस शशिकांताचं नाव घ्यायला मला मिळालं.
पोर होते मी जवान झाले, ऐन जवानीत बहरून आले. ही सुगंधी धुंद काया भेट देते तुला.
मावळा मी मर्द गडी ग, ही मिठीची हीच घडी ग. दे इशारा इश्क सारा घे ना माझ्या फुला. हे तुरु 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 चालू नको, गुलू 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 बोलू नको.
टकमक टकमक पाहू नको, सोडून साथ कधी जाऊ नको.
फिरमाची स्टोरी, चल शेतात जाऊ राणी, अन वाटात सूर भिडलं, चल गाऊया गावरान गाणी.
मला नव्हतं माहिती तुमच्या गावातल्या बायका चप्पल चोर आहेत ते.
शंकराच्या पिंडीवर बेल घालते वाकून, करणरावांचे मान करणरावांचे नाव घेते सर्वांचा मान राखून.
नाव.
अरे पोरी आल्या पोरी भारी, मोडून चाकोरी, त्यांची व्हायरल स्टोरी आली ट्रेंडिंगला. जणू चांदणी ही कोरीच्या करायाला पुरी आली ढगातून खाली बघा लँडिंगला.
अग चटक चांदणी चतुर कामिनी, काय म्हणू तुला तू.
जायचं कोणाकडे नाही, 1 रुपया, 2 रुपये, 5 रुपये, 10 रुपयाचा कॉईन आणायचा. ए my.
नाही नाही नाही, तिकडे जा.
ए my, A my.
तिकडे जा.
अल्लाह के नाम पे दे दे. अरे दे रे बाबा, देवाच्या नावावर दे. मधनं जायचं नाही.
पळ निकिता, ते पळ.
मधनं नाही जायचं. चला गोल फिरून, चला चला गोल फिरून. काय तुम्ही फिरून या परत इकडे, इथं बसू शकता. तिथून इकडे या पाहिजे, तिथं नाही बसायचं. चला कॉईन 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 कॉईन. ए देवाच्या नावावर दे रे.
ताई, या लवकर इथं पुढची.
लवकर इकडे खुर्ची आहे. कोण देतंय पटकन?
अरे कॉईन द्या की.
सुट्टे पैसे. ए.
पुढं करा, ती खप्पर लचक जरा. वागायची बोलायची शिकून घ्या जरा. वागायची बोलायची शिकून घ्या जरा.
पाच पाच पाडू नका, पाडू नका, पाडू नका, पाडू नका. अम्मा. तीन चार ब्रँड आहेत ना तंबाखूचे, सगळे असेच वापरतात. तुम्हाला कसं माहिती?
जाधव. तिरंगी झेंड्याला अशोक चक्राची खूण, संतोषरावांचं नाव घेते जाधवांची सून.
अरे बायको माझी छान रछान, पण डोक्याला देती ताण. अरे बायको माझी छान र छान.
म्हणलं की सुरू करायचं. स्टार्ट म्हणलं की सुरू करायचं. हात मागे. चला, परत एकदा. तीन, दोन, एक. म्युझिक. हो, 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 हो. पायाने नाही पाडायचं, पायाने नाही पाडायचं. साडीने नाही पाडायचं, पायाने नाही पाडायचं. वा, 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 वा. जमलंय, जमलंय. जमलंय. चालू करा रात्रभर. हे बघा, एखादी पडत नाही, पुढे जावा, पुढे जावा, दुसरी पाडा, नंतर परत माघारी या, परत माघारी या. आरामात. लवकर, तिघींची एक एक बॉटल आहे, तिघींची. यापैकी दोनच पुढे राहिले. अभिनंदन. थोडं थोडं राहिलं, थोडं राहिलंय. नाही, नाही. हात नाही लावायचा आता, हात नाही लावायचा परत, परत हात नाही लावायचा. नाही लावायचा हात परत. नाही, एकदा बांधलंय ना, एकदा बांधलंय ना, नाही हात लावायचा. हात मागे, हात मागे, हात मागे, मागे हात सगळ्यांचे.
आधीच अंगानं काडी मुडी, हातपाय हिचे जात्याल उद्या जावा जावा बसल्या.
नाही. सुरुवातीला बांधलंय. हात नाही लावायचा बॉलला, बॉलला हात नाही लावायचा.
चालू द्या रात्रभर यांचं.
साठी सर्वजण झाले आहे गोळा. सुशांतरावांचं नाव घेते, सोने 1 लाख रुपये तोळा.
एवढं स्वस्त आहे का आता?
सावली, पांडुरंगरावांचं नाव घेते, धन्य ती माऊली.
एक स्टार्ट म्हणलं की पळायचं. आठ. वा. अरे बापरे. हो, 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 हो. चला, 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 चला. दोन पुढे गेलं, मागे कोण होतं? तुम्ही तिकडे आहे. हा. दोन, एक, दोन, एक, स्टार्ट. Fast music. आरामात पळणार का? चला, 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 फुगा घ्या, फुगा. लागलं का तुम्हाला? स्टार्ट. हळूहळू, लागून नाही घ्यायचं. आरामात. हळू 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 हळू. पाणी सांडू नका. बादली रे, पाणी तेवढंच मिळणार आहे. 20 सेकंद झाले. पाहिजे.
नूतन गणेश पाटोळे.
नूतन गणेश पाटोळे, तुमचं एक टाळ्या वाजवून हे करा, अभिनंदन करा.
रुपाली सोमनाथ फडतरे.
रुपाली सोमनाथ फडतरे यांच्या टाळ्या वाजवा. दोघी पण गणेशचं नाव वाचवणार आहेत. गिळायचं आणि मगच ते संपलं असं समजू आम्ही. फक्त प्लेटमध्ये रिकामं म्हणून मी तोंडात टाळ्या वाजवा. करायचं व्यवस्थित खावा, ठसका लागून देऊ नका, अडकू देऊ नका. म्युझिक. हा, अभिनंदन. तुमच्या दोघींपैकी फास्ट फास्ट या दोघींना टाळ्या. येस, एक गणेशजींची बायको आणि एक सोमनाथजींची बायको पुढे जातीये. या तुम्ही इकडे या. तुमचं नाव?
वन.
हुशार झाल्यात, हुशार झाल्यात. वा. चला, 3, 2, 1, स्टार्ट म्हटल्यानंतर आपल्याला मिळणार आहे. 3, 2, 1, गो. जागेवरच प्यायचं. चला, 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 ठेवा.
सरदारीचा मोर नाचरा हवा, पदरावरती सरदारीचा मोर नाचरा हवा, संसारातून वेळ काढून खेळ खेळूया नवा.
वा, वा, वा. शेवटची बाकी आहे. वा, वा, वा. अभिनंदन. रणसिंगवाडीच्या पहिल्या होम मिनिस्टर ठरलेल्या आहेत रुपाली सोमनाथ फडतरे. टाळ्या झाल्या पाहिजेत. वा वा, अभिनंदन, अभिनंदन. आणि उपविजेता ठरलेले आहेत पूनम गणेश रणसिंग, यांच्यासाठी टाळ्या झाल्या पाहिजेत. धन्यवाद. स्थापना आणि कलशरोहण सोहळा एक प्लॅटफॉर्म आपण इथे दिला होता त्यांना, त्या सहभागी झाल्या आणि मनसोक्तपणे तुम्ही खेळलात, आनंद मिळाला तुम्हाला. Thank you.
पुण्या गावाची, पुण्या नावाची, पुण्या राज्याची तू ग राणी ग. आली ठुमकत.